नमस्कार मंडळी, काल बीड जिल्ह्यामध्ये दोन गडावर दोन दसरा मेळावे पार पडल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालं. श्री क्षेत्र नारायणगड ह्या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत तर सावरगाव घाट येथील भगवान भक्तिमय गडावर मंत्री पंकजा मुंडे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हे दोन दसरा मेळावे पार पडल्याचं चित्र आपल्याला पाहण्यास मिळालं. संपूर्ण महाराष्ट्राचं जे लक्ष होतं ह्या बीड जिल्ह्यातील दोन दसरा मेळाव्याकडेच होतं, कारण पाहिलं तर मराठा विरुद्ध ओबीसी असा संघर्ष जो आहे तो बीड जिल्ह्यामध्ये जरा जास्त असल्याचं बोललं जात असल्यामुळे ह्या दसरा मेळाव्याच्या माध्यमातून आता पुन्हा एकदा हे दोन्ही प्रमुख नेते कुठली भूमिकेवर भाष्य करतात ह्याकडे सर्वांचंच लक्ष लागले होतं. काल सावरगाव घाट या ठिकाणी भगवान भक्तिमय गडावर दसरा मेळाव्याच्या निमित्ताने बोलताना मंत्री पंकजा मुंडे यांनी मनोज जरांगे पाटील यांचं नाव न घेता आरक्षणाचा राक्षस आपल्याला संपवायचा आहे अशी टीकेची झोड उठवल्याचं देखील आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. याचबरोबर आमच्या ताटातलं घेऊ नये हीच आम्हाला आमची मागणी आहे. मराठा आरक्षणासाठी गोपीनाथ मुंडे यांचाही पाठिंबा होता, आमचाही पाठिंबा कायम आहे असं देखील मंत्री पंकजा मुंडे यांनी दसरा मेळाव्याच्या माध्यमातून बोलताना सांगितले आहे. तर मंत्री पंकजा मुंडे यांनी केलेल्या भाष्याला प्रत्युत्तर देताना मनोज जरांगे पाटील यांनी देखील पंकजा मुंडे यांचं नाव न घेता टीकेची झोड उठवल्याचं देखील आपल्याला नारायणगड येथील दसरा मेळाव्याच्या माध्यमातून पाहण्यास मिळालेलं आहे. हैदराबाद गॅजेट, निजामाचं गॅजेट, आम्ही निजामाचं असतील तर तुम्ही देखील इंग्रजांच्याच गॅजेटनुसार आरक्षण मिळवलेलं आहे अशा पद्धतीची टीकेची जोड देखील मनोज जरांगे पाटील यांनी मंत्री पंकजा मुंडे यांचं नाव न घेता देखील केला असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. काल ह्या दोन्ही गडावर आरक्षणाच्या मुद्द्यावरूनच चांगला दसरा मेळावा गाजला असल्याचं देखील आपल्याला चित्र एकंदरीत ह्या दोन्ही दसरा मेळाव्यामध्ये पाहण्यास मिळालेलं आहे. आरोप प्रत्यारोपाच्या फैलीमध्ये हे दोन दसरा मेळावे काल पार पडले असून आर सर्वाधिक आरक्षणाचा मुद्दा ह्या दोन्ही दसरा मेळाव्यामध्ये पाहण्यास मिळालेला आहे. ह्याचबरोबर माजी मंत्री धनंजय मुंडे यांनी देखील मनोज जरांगे पाटील यांचं नाव न घेता आरक्षणाच्या मुद्द्यावरून त्यांना देखील टार्गेट केल्याचं आपल्याला ह्या दसरा मेळाव्याच्या माध्यमातून पाहण्यास मिळालेलं आहे. मन धनंजय मुंडे यांना देखील प्रत्युत्तर देताना मनोज जरांगे पाटील यांनी देखील त्यांचं नाव न घेता त्यांच्यावर देखील टीकेची झोड उठवल्याचं आपल्याला श्री क्षेत्र नारायणगड ह्या ठिकाणी झालेल्या दसरा मेळाव्यामध्ये पाहण्यास मिळालेले आहे. या दोन्ही दसरा मेळाव्यामध्ये आरक्षणाचा मुद्दा हा सर्वोच्च स्थानावर राहिला असल्याचं देखील बोललं जात आहे. एकंदरीत ह्या सर्व घडामोडीविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि ह्या दोन्ही दसरा मेळाव्याविषयी अशीच माहिती जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.